चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वागत करते या नॅचरल सुरुवात करते. मंडळी, shravan महिना सुरू आहे आणि shravan महिन्यामध्ये आपणास माहिती आहे, आपण shravan सोमवारचं व्रत तर करत असतोच, पण खूप जणांचे असे प्रश्न येतात की ताई पशुपती व्रत कशा पद्धतीने करावं, केव्हापासून आम्ही या व्रताला सुरुवात करू शकतो, या व्रताचे नियम अटी काय आहे, पूजा साहित्य काय आहे, पूजा कशा प्रकारे करायची असते, उद्यापन कशा प्रकारे करायचं असतं. खूप लोकांचे ताईंचे मला प्रश्न येतात आणि कोणी कोणी हे व्रत करू शकतं याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आजचा असणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. आणि हो, हे जे व्रत आणि ह्या व्रताबद्दल जी काही माहिती देणार आहे ते अतिशय प्रभावी व्रत आहे. 100% सर्व इच्छा पूर्ण करणारा अतिशय प्रभावी, मी म्हणेल सर्वात प्रभावी हे व्रत आहे. नक्कीच करून बघा. साध्या सोप्या पद्धतीने हे व्रत करायचं असतं, काही तामझाम नाही, कुठला उद्यापनाचा पण तामझाम नाही आहे. सर्व काही नियम अटी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित आणि कुठल्याही शंका राहणार नाही. तर मंडळींनो, पशुपतीचं व्रत हे जे आहे ते 5 सोमवारी आपल्याला करायचं असतं. सुरुवातीला आता पशुपती व्रत हे का करायचं असतं ते सुरुवातीला पाहूया. तर मी सांगेल की ज्यांचं कोणाचं संसार व्यवस्थित चालू नाही आहे, नवरा बायकोंचे काही वादविवाद असतील, घटस्फोटापर्यंत वादविवाद गेले आहेत, नवरा बायकोंचं पटत नाही आहे किंवा म्हणजे म्हणतात ना घरामध्ये बायको चांगली आहे पण नवऱ्याचं काहीतरी बाहेर अफेअर चालू आहे, किंवा आजकाल बघायला गेले तर नवरे व्यवस्थित आहे पण बायकांचे बाहेर अफेअर चालू आहेत, अशा पण काही घटना आहेत पाहायला मिळत आहेत. आता म्हणतात ना कलयुग चालू आहे आजकाल, म्हणतात ना लग्न हे टिकेल म्हणजे म्हणतात ना लग्न हाच एक संस्कार असतो आणि एक विधी असतो, तो आजकाल मानलाच जात नाही. सगळं काही खेळ चालला आहे सर्व गोष्टींचा. म्हणून तुम्हाला सांगते की ज्यांच्या कोणाच्या आयुष्यामध्ये लग्न म्हणजे काही विवाहामध्ये असेल किंवा संसारामध्ये काही अडचणी चालू असतील, अक्षरशः खूप विकोपाला वाद गेलेले आहेत, कोणाचे इतर काही प्रॉब्लेम्स असतील, डोक्यावरचं कर्ज वाढले आहे, एकंदरीत मी काय म्हणेल ज्या कुठल्या तुमच्या अडचणी असतील, ज्या कुठल्या तुमच्या समस्या असतील, अक्षरशः विकोपाला गेले आहे, तुम्हाला नको नकोसं करून झालेलं आहे, ते सगळ्यात सोपं साध्या पद्धतीने करता येणारं अतिशय प्रभावी आणि सर्व इच्छा पूर्ण करणारं पशुपती व्रत हे नक्कीच करून बघा. काही सुद्धा अवघड नाही आहे, कोणालाही हे व्रत करता येईल अशा प्रकारचे हे व्रत आहे. तर तुम्हाला कळालं असेलच की हे व्रत म्हणजे का करायला पाहिजे. तर सांसारिक, राजकीय, सामाजिक किंवा आर्थिक असेल किंवा कुठल्याही पद्धतीचे प्रॉब्लेम्स असेल त्याच्यावरती अतिशय परिणामकारक हे एक व्रत आहे, ते तुम्हाला कुणालाही करता येईल. आता हे व्रत विधवा स्त्रियांनी करावं का, याच्यावर सुद्धा मला खूप जणांचे प्रश्न येतात की ताई विधवा स्त्रियांनी हे व्रत करू शकतात का? हो, विधवा स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात. ज्यांना कोणाला पुरुष, स्त्री, जे कुमार वयातील जे मुलं मुली आहेत किंवा विधवा स्त्रिया, त्या सगळ्यांना हे व्रत करता येणाऱ्यातलं आहे. सगळेजण हे व्रत करू शकतात. असं काही नियम नाही की ह्याने करावं त्याने नाही, असं काही सुद्धा नियम नाही आहे. सगळेजण करू शकतात. देवासमोर प्रत्येक व्यक्ती समानच असते, तर सर्वजण हे व्रत करू शकता. आता पशुपती व्रत जे आहे ते 5 सोमवार आपल्याला करायचं असतं.
पशुपतीचं व्रत करत असताना मी खरंच सांगते, नियम अटी ज्या सांगणार आहे ते अतिशय काटेकोरपणे त्याचं पालन करा, तरच त्याची फळप्राप्ती तुम्हालाही व्यवस्थित मिळेल. कुठेही आम्ही हे करू का, मग आम्ही एखादा नियम सांगतो, तुम्ही कधी त्याच्यामध्ये पण तुम्ही काटकसर करायला पाहता, मग कमेंटमध्ये की नाही ताई आम्ही असं करण्यापेक्षा असं करू का, थोडंफार शॉर्टकटमध्ये येऊ का, तसं करू नका. कुठेतरी एक कठीण इच्छा, कुठेतरी एक आपण म्हणतात संकटातून मार्ग मिळण्यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करतो आहे आणि 5 सोमवार ते नियम पाळायचे असतात आपल्याला, त्याच्यामुळे जास्त काही अवघड सुद्धा नाही आहे. त्यामुळेच तुम्हाला सांगते की बा जे काही नियम अटी सांगणार आहे ते अतिशय साधे सोपे आहेत, पण त्या नियमांना अटींना धरून आणि व्यवस्थित त्या व्रतावरती श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून, भगवान शंकरावरती विश्वास ठेवून तुम्हाला हे जे व्रत आहे ते पूर्ण करायचं आहे. नाहीतर हेने केलं म्हणून मी केलं, मी केलं म्हणून त्याने केलं किंवा आम्ही सांगितलं म्हणून तुम्ही केलं, असं करू नका. त्या गोष्टीवरती, त्या विधीवरती, त्या सेवेवरती आपला पूर्ण विश्वास पाहिजे आणि त्या व्रताने माझं नक्कीच चांगलंच होणार, माझे सर्व जे काही संकट, अडचणी, त्रास आहे ते सगळं काही आमचं म्हणजे निर्विघ्नपणे त्यातून आम्ही बाहेर पडणार असं तुम्हाला विश्वास पाहिजे 100%, तरच ते तुम्हाला फलप्राप्ती मिळू शकते. आता पशुपती व्रत जे आहे ते तुम्ही कधीपासून सुरुवात करू शकता. आता shravan चालू आहे बघा, जर तुम्ही shravan सोमवार धरत असाल तर तुम्ही पशुपती व्रताचे जे सोमवार ते सुद्धा तुम्ही करू शकता. ज्यांना shravan सोमवार धरत नाही त्यांना सांगते आहे, ज्यांना shravan सोमवार धरायचं आहे आणि पशुपती व्रत सुद्धा करायचं आहे ते एका दिवशी तुम्हाला ते दोन्ही व्रत नाही करता येणार. एक तुम्ही shravan सोमवारचं व्रत धरा, नाहीतर तुम्ही पशुपती व्रत जे आहे ते तुम्ही करू शकता, दोन्हीपैकी एक. आणि अजून एक सांगेल की पशुपती व्रत हे असं व्रत आहे तुम्ही कुठल्याही सोमवारी ते करू शकता, कुठल्याही महिन्याच्या, असं नाही की श्रावणातच ते करावं, पुढल्या महिन्यात येणाऱ्या, नाहीतर तुम्ही कुठल्याही महिन्याच्या पहिल्या सोमवारी, कुठल्याही सोमवारी तुम्ही हे व्रताला सुरुवात करू शकता. मासिक तुमचा धर्म झाला स्त्रियांचा की तुम्ही त्या व्रताला तिथून मासिक धर्म झाल्यानंतर जो पहिला सोमवार येईल त्या पहिल्या सोमवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. किंवा ज्यांचा आता shravan सोमवारचं व्रत नसेल तर येणाऱ्या आपल्या दुसऱ्या shravan सोमवारपासून सुद्धा तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सुरुवात करू शकता. आणि कसं आहे, संकट, अडचणी, त्रास ह्या सांगून येत नाही. कुठलेही संकट हे आहे जे अचानक येत असतं, त्याप्रमाणे जर तुम्हाला एखादं संकट, अडचणी, त्रास कधीही जाणवल्या तर तुम्ही त्याच्या येणाऱ्या पुढच्या सोमवारपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. महादेवांची मनोमन भावे तुम्ही म्हणतात ना प्रार्थना करा आणि हे पशुपतीचं व्रत मी त्या माझ्या या संकटातून बाहेर पडण्यासाठी करत आहे असं तुम्ही तिथे प्रार्थना करा आणि या व्रतातून मला म्हणजे या संकटातून मला व्यवस्थितपणे बाहेर काढून मला या व्रताचं फळप्राप्ती होऊ द्या अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची असते आणि तुम्हाला या व्रताला सुरुवात करायची असते. आता हे व्रत कशा पद्धतीने करायचं आहे, सुरुवातीला काय साहित्य कसं कुठे जाऊन करायचं आहे, घरी करू शकतो का मंदिरात करायचं ते बघूया आपण. तर मंडळींनो, पशुपती व्रत हे जे आहे तुम्हाला त्याची पूजा अर्चा जी आहे तुम्हाला मंदिरात जाऊनच करायची आहे. घरामध्ये तुम्ही म्हणजे असं नियमच आहे त्याचा की तुमच्या जवळपास जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल, शिवलिंगाचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ही पूजा अर्चा करायची आहे. आणि दिवसभरात म्हणजेच पशुपतीचं व्रत जे आहे ते 5 सोमवार करायचं असतं, तर प्रत्येक सोमवारी 2 वेळेस तुम्हाला त्या जवळच्या मंदिरात जाऊन तुम्हाला तिथे जाऊन पूजा अर्चा अभिषेक सर्व काही तुम्हाला महादेवाच्या म्हणजे पिंडीवरती तुम्हाला तिथे करायचा असतो.
म्हणून तुम्हाला सांगते की जवळपास महादेवाची मंदिर असणं गरजेचंच आहे. ताई महादेवाचं मंदिर जवळपास नाही आहे तर मी घरीच करू का, घरच्या शिवपिंडीवर करू शकतो का? तर नाही, याचा हा नियमच आहे की जवळपासच्या तुम्ही शोधा, भेटून जाईल, छोटंसं मोठंसं कुठेही भेटलं तरी चालेल, पण नक्कीच महादेवाचं मंदिर जवळपास कुठेतरी असेलच तुमच्या, सर्च करा, तिथे तुम्हाला ते भेटून जाईल. तर तुम्हाला कसं करा, आता तुम्हाला सांगितलं की हे जे व्रत आहे ते तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊनच करायचं आहे, कारण आपल्या घरामध्ये आपण तेवढं पावित्र्य, तेवढं आध्यात्मिक वातावरण आपण ठेवू शकत नाही किंवा आपल्याला ते भेटू शकत नाही जेवढं तुम्हाला मंदिरामध्ये भेटतं. कारण की मंदिरामध्ये त्रिकाळ आरत्या, अभिषेक, मंत्र, स्तोत्र सगळं काही तिथे चालू असतं. ते सगळं काही वातावरणामध्ये आपण जर ही पूजा पशुपती व्रताची जर तिथे पूजा केली, आपण अभिषेक वगैरे सगळं काही केलं तर ते नक्कीच आपल्याला त्याची फलप्राप्ती ही नक्कीच लवकरात लवकर मिळत असते. म्हणून तुम्हाला सांगते आहे, कारण की घरामध्ये आपण जर ह्या पूजा अर्चा केल्या तर काही ना काहीतरी म्हणजे कोणातरी हाक मारणार, कोणतरी काम सांगणार, म्हणजे आपलं मन एकाग्र नाही होऊ शकत जेवढं मंदिरामध्ये होऊ शकतं. म्हणून तुम्हाला सांगते आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आता हे व्रत कशा पद्धतीने करायचं आहे, तर सोमवारी सकाळी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे. पांढरे वस्त्र तुमच्याकडे असेल, साडी असेल पांढरी, पांढरा कुर्ता असेल, पांढरा पंजाबी ड्रेस असेल तर नक्कीच तुम्हाला ते परिधान करायचं आहे. पांढरं नसेल तर क्रीम कलरचं किंवा ऑफ व्हाईट कलरचं तुम्ही घालू शकता, नसेलच तर काही हरकत नाही, कुठल्याही तुम्ही ह्याच्यावरती फक्त ट्रेडिशनल असावं, जास्त काही जीन्स टॉप पण एकदम नाही, तर ट्रेडिशनल असावा, आपल्या जे काही पारंपरिक पोशाख असावा तो घालून तुम्हाला पूजेचं साहित्याचं ताट तुम्हाला तयार करायचं आहे, जे तुम्हाला मंदिरात जाऊन तिथे अभिषेक करायचा असतो. तर आता पूजेमध्ये काय काय साहित्य पाहिजे पशुपती व्रत करत असताना, तर त्याच्यामध्ये महादेवांना ज्या काही सर्व प्रिय गोष्टी आहेत, ज्या काही अभिषेकाला लागतात सर्व गोष्टी आपण त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. म्हणजेच काय, लोटाभर पाणी असं जे घरातलंच पाणी घ्यायचं आहे, नंतर छोटंसं पेलाभर दूध असावं जे अभिषेकाला लागणार आहे, पंचामृत नक्कीच असावं, गंगाजल प्रत्येक दुकानात तुम्हाला कुठेही भेटून जाईल, गंगाजलची बॉटल असते, ते गंगाजल तुम्हाला घेऊन जायचं आहे, पांढरी फुलं असतील, नंतर बेलपत्र 108 घ्या, विषम संख्येमध्ये घ्या, एक बेलपत्र असेल तरी सुद्धा चालेल, ते घ्या तुम्ही. सोबतच तुमच्याकडे धोत्राचं फूल किंवा धोत्राचं फळ जर भेटतं ते घ्या, भस्म घ्या, भस्म महादेवांना खूप जास्त प्रिय आहे. सोबतच तुम्हाला एखादं सकाळी ज्यावेळेस तुम्ही जाणार आहात अभिषेकाला, पूजेला, त्यावेळेस तुम्हाला एखादं फळ घेऊन जायचं आहे, फळ घेऊन जा. नंतर तुम्हाला एखादा छोटासा दिवा असेल तो दिवा तिथे मग किंवा कापूर घेऊन जा तिथे आरती करण्यासाठी, अगरबत्ती वगैरे सर्व गोष्टी घेऊन जायच्या आहेत तुम्हाला. शमीपत्र आहेत, म्हणजे एकंदरीत महादेवांना ज्या काही आपण श्रावण सोमवारी किंवा श्रावणामध्ये ज्या काही आपण गोष्टी घेऊन पूजा अर्चा करतो महादेवाच्या मंदिरात जाऊन, त्या सर्व गोष्टी तुम्हाला सकाळी सकाळी ताट तयार करायचं आहे. ताट आणि लोटाभर पाणी वगैरे सगळं घेऊन तुम्हाला हातात घेऊन काहीही न खाता पिता त्या दिवशी तुमचा उपवास असतो, त्यामुळे सकाळी फक्त तुम्हाला फलाहार करायचा असतो. आणि हे तुम्हाला म्हणजे सकाळची तुम्हाला मंदिरात जाऊन सगळे कामं वगैरे आवरून घ्या किंवा सकाळी लवकर लवकर उठून तुम्ही मंदिरात जाऊन तुमचा अभिषेक, तिथली पूजा अर्चा झाल्यानंतर घरी आल्यावरतीच तुम्हाला फलाहार करायचा आहे.
जाताना काही सुद्धा खाऊन जायचं नाही. आणि पशुपती व्रत करत असताना एक टाइमच तुम्हाला तिखट मीठ खायचं असतं. सकाळी फक्त फलाहार करावा आणि संध्याकाळी तुम्ही अन्नाचा नैवेद्य करून त्यात तिखट मीठ खाऊ शकता. म्हणून तुम्हाला सांगते की पशुपती व्रताच्या सकाळची जी काही पूजा असते त्यावेळेस ताट वगैरे तयार करून मंदिरात जायचं. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे, तिथे गेल्यावर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला महादेवांचा अभिषेक करायचा असतो. थोडंसं लोटाभर पाणी, दूध, मग पंचामृत, नंतर तुम्ही गंगाजल वगैरे पाणी परत टाकून अभिषेक करायचा स्वच्छ. नंतर त्याच्यावर तुम्ही भस्म लावा, चंदन असेल तर चंदन लावा, 3 बोटांनी लावा. सोबतच तुम्हाला पांढरी फुलं, धोत्राचं फूल किंवा फळ असेल, नंतर तुम्हाला शमीपत्र, बेलपत्र हे सगळं काही अर्पण करायचं आहे. आणि सर्व पूजा करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय नमः शिवाय मनोभावे श्रद्धेने तुम्हाला तिथे मनोमन ती प्रार्थना करत किंवा तुम्हाला ते नामस्मरण करत करत तुम्हाला सर्व त्या विधी करायचे आहेत. आणि जे काही तुम्ही घरातून फळ घेऊन गेला आहात नैवेद्य, ते फळ तिथे ठेवायचं आहे. कापूर पेटून कर्पूर आरती करायची आहे. तिथे तुम्हाला या सर्व गोष्टी करायच्या आहेत. तिथे प्रार्थना करायची आहे मनोमन भावे. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही संकट अडचण आला आहे त्यातून तुम्हाला मार्ग मिळण्यासाठी किंवा माझा संसार सुखाचा होऊ दे, आनंदाचा होऊ दे, जे काही संसारामध्ये अडीअडचण चालू आहेत, घटस्फोटापर्यंत गोष्टी केलेल्या आहेत त्या सर्व काही नीट होऊ देत अशी मनोभावे तिथे प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला परत घरी यायचं आहे. ते जे काही ताट आहे हातात ताट ते घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. ते ताट तुम्हाला तसंच ठेवायचं आहे घरी आल्यावरती. आणि घरी आल्यानंतरच तुम्हाला सांगितलं मी फलाहार करायचा आहे. ह्या सर्व गोष्टी झाल्या. हे केल्यानंतर तुम्हाला माहिती असेल पशुपती व्रत करत असताना प्रत्येक सोमवारी, 5ही सोमवार तुम्हाला 2 टाइम महादेवाच्या मंदिरात जायचं असतं. आता ही सकाळची पूजा झाली, संध्याकाळी कधी करायची? संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला माहिती आहे प्रदोष काळामध्ये महादेवांची पूजा अर्चा अभिषेक जर केला तर अतिशय उत्तम असतं, ते खूप चांगलं मानलं जातं. म्हणून संध्याकाळी तुम्हाला प्रदोष काळ म्हणजे 4:30 ते तुम्ही 7च्या दरम्यान तुम्ही प्रदोष काळ सुरू झाल्यापासून संपेपर्यंत तुम्ही महादेवाच्या मंदिरात परत तेच पांढरे वस्त्र परिधान करून तेच सकाळचं ताट वगैरे घेऊन जायचं आहे. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला 2 गोष्टी ॲड करायच्या आहेत. ते म्हणजेच काय, तुम्हाला त्याच्या संध्याकाळी जाताना तुम्हाला प्रत्येक 5 सोमवारी तुम्हाला 6 दिवे घेऊन जायचे आहे. तिथे दिवे तुम्हाला तिथे लावायचे, 6 दिवे घेऊन जायचे, कणकेचे घेऊन जा 6 दिवे किंवा 6 पंत्या घेऊन जा. शुद्ध गाई तुपाचे तिथे त्या दिवे लावायचे असतात आपल्याला. त्यामुळे ह्या 2 गोष्टी तुम्हाला एखादा संध्याकाळी गोडाचा नैवेद्य, जे तुम्ही काही संध्याकाळचा अन्नाचा तुम्ही करणार, भाजी पोळी वरण भात, एखादा गोड तुम्ही प्रत्येक सोमवारी तुम्हाला 5 सोमवारी संध्याकाळी एखादी गोड पदार्थ करायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही शिरा करा किंवा इतर काही जी गोड बर्फी मिठाई असेल ते तुम्ही आणू शकता त्याच्यामध्ये. तर तुम्ही किंवा श्रीखंड वगैरे असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आणि फक्त संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करायला जात असताना तुम्हाला ते सेम ताट घ्यायचं सकाळचं, त्याच्यामध्ये 2 गोष्टी ॲड करायच्या, 6 दिवे कणकेचे किंवा पंत्या 6 दोन्हीपैकी एक घेऊन जाऊ शकता. पण प्रत्येक जर तुम्ही पहिल्या सोमवारी 6 कणकेचे दिवे नेले असेल तर प्रत्येक पुढचे 4ही सोमवार तुम्हाला कणकेचेच दिवे घेऊन जावे लागतील. जर 6 पंत्या घेऊन चालले असेल पहिल्या सोमवारी तर पुढच्या 4ही सोमवारी तुम्हाला पंत्याच घेऊन जायचे आहेत तुम्हाला.
6. तर हे झालं. दुसरं म्हणजे तुम्हाला प्रत्येक सोमवारी संध्याकाळी गोडाचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. तो नैवेद्य तिथे घेऊन गेल्यानंतर तुम्हाला परत तुम्हाला सकाळी जसं तुम्ही अभिषेक सर्व गोष्टी केल्या तर सर्व गोष्टी तिथे करायचं आहे. ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय म्हणून फक्त काय करायचं आहे, जे 6 दिवे तुम्ही घेऊन गेले आहेत त्यातले 5 दिवे तिथे महादेवांच्या शिवलिंगासमोर तुम्हाला तिथे लावायचे आहेत आणि एक दिवा तुम्हाला परत घेऊन यायचा आहे. लावून नाही आणायचा, फक्त तो पेटवायचा नाही, तसाच तुम्हाला एक दिवा परत आणायचा आहे. आणि हो जो प्रसाद तुम्ही घेऊन जाणार आहात गोडाचा, त्याचे तुम्हाला 3 भाग करायचे आहेत तिथे गेल्यावरती. म्हणजे आधी तो महादेवांना तिथे दाखवायचा, त्याचे 2 भाग म्हणजे असं समजा वाटीभर आहे त्यातले 3 भाग करायचे. 2 भाग एक महादेवाच्या शिवलिंगासमोर, परत दुसरा पण महादेवाच्या शिवलिंगासमोर ठेवायचा आणि तिसरा जो प्रसादाचा भाग आहे तो घरी घेऊन यायचा आहे. आता घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जो एक दिवा घेऊन आलो आहे ते दिवा तुम्हाला आल्या म्हणजे घरात प्रवेश करायच्या अगोदरच आपल्या उजव्या हाताला, हा माझा तुम्हाला डावा हात दिसत असेल माहिती नाही, पण आपल्या उजव्या हाताला घरात प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला तुम्हाला तो दिवा लावायचा आहे तिथे आणि मगच घरात प्रवेश करायचा आहे. घरात प्रवेश केल्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो तुम्हाला घरातल्या जिथे देवांचं अधिष्ठान आहे तिथे तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला आरती घरामध्ये करायची आहे, संध्याकाळी सकाळी पण आरती करायची आहे आणि संध्याकाळी आरती केल्यावर अन्नाचा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे. मग तुम्ही त्याच्यामध्ये अन्नामध्ये तुम्ही वरण भात चपाती भाजी कुठलीही खाऊ शकता. आणि जो काही तुम्ही प्रसाद नैवेद्य म्हणून घेऊन आलेले आहात घरी, जो एक भाग घरी आणलेला आहे त्यातला थोडा थोडा प्रत्येकाला घरामध्ये तो प्रसाद द्यायचा, स्वतः सुद्धा खायचा, उपवास सोडायचा तो प्रसाद खाऊन, आणि त्याच्यानंतर तुम्ही जेवणाला सुरुवात करू शकता. असं तुम्हाला 5 सोमवारी हे व्रत पाळायचं आहे. खरं सांगते, हे अतिशय साधं सोपं आहे, काही सुद्धा अवघड नाही. फक्त महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे व्रत पूर्ण करायचं असतं. आता हे व्रत सुरू झाल्यानंतर 5 सोमवारच्या जर मधोमध तुम्हाला मासिक धर्म आला, समजा पहिला सोमवार झाला, दुसऱ्या सोमवारी मासिक धर्म आला, तर काय करायचं आहे, तर तुम्हाला तो त्या सोमवारी फक्त उपवास धरावा, कुठलीही पूजा अर्चा करायची नाही, फक्त मनोमन नामस्मरण करायचं. तो सोमवार स्किप करायचा, म्हणजे तो काउंट करायचा नाही, त्याच्या पुढच्या सोमवारी तुम्ही तो परत तुम्ही कंटिन्यू करू शकता. फक्त ज्या सोमवारी मासिक धर्म आला असेल त्या सोमवारी उपवास करावा, नामस्मरण करावं, कुठलीही पूजा अर्चा करायची नाही, तो सोमवार काउंट करायचा नाही. आता दुसरा प्रश्न येईल की ताई पहिल्या सोमवारी मी घरी पूजा केली सासरी, दुसऱ्या सोमवारी मी आता समजा आता येणार आता रक्षाबंधन येईल किंवा अजून काही येईल किंवा मी गावी जाणार आहे, माहेर जाणार आहे किंवा दुसऱ्या कोणाच्या घरी जाणार आहे, मुक्कामी आहे, तर मी तिथे करू शकते का? नाही चालणार. तुम्ही पहिल्या सोमवार जिथे व्रताला सुरुवात केली, ज्या घरामधून पूजायला सुरुवात केली त्याच घरामध्ये तुम्हाला 5ही सोमवार ते व्रत करायचं असतं. पहिल्या सोमवारीकडे, दुसरा सोमवार माहेरी, तिसरा सोमवार सासरी, चौथा दुसरीकडेच, असं चालणार नाही. त्याच मंदिरामध्ये 5 सोमवार, त्याच घरामधून 5 सोमवार ते व्रत झालं पाहिजे, हा नियम आहे. म्हणून तुम्हाला सांगते, तर छोट्या मोठ्या सगळ्या काही तुम्हाला मी नियम अटी सांगितलेल्या आहे त्याच्यामध्ये.
अजून एक गोष्ट, तुम्ही आठवडा म्हणजे सोमवारी फक्त तुम्ही घरी असावं, जिथे तुम्ही पूजा सुरुवात तिथे सोमवारी घरी असावं. त्याच्या अधेमध्ये तुम्ही समजा मंगळवार, बुधवार, गुरुवार कुठे जाऊन आला तरी चालेल. फक्त सोमवारी तुमचं जे काही व्रत आहे पशुपतीचं ते तुम्ही त्याच मंदिरात त्याच घरात करायला हवं, हा नियम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळायला असतीलच, जास्त काही अवघड नाही आहे याच्यामध्ये नियम. फक्त तुम्हाला सांगते की फक्त पण सर्वात प्रभावी हे म्हणजे पशुपती व्रत आहे. खूप लोकांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत पशुपती व्रत करून 5 सोमवारचं. आणि अजून एक गोष्ट, याचं उद्यापन काही जास्त काही तुम्हाला मोठं तामझाम करायची गरज <coughs> नाही आहे. 5व्या सोमवारी फक्त 5व्या सोमवारी ज्या दिवशी तुमचं उद्यापन असेल त्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळेस आपण गोडाचं नैवेद्य नेतो त्यावेळेस तुम्ही काय करायचं, गोड चुरम्याचं नैवेद्य न्यायचं आहे, जो महादेवांना खूप प्रिय आहे. चुरम्याचं म्हणजेच काय, चपाती, त्याच्यामध्ये थोडं तूप आणि गूळ, त्याचा तुम्हाला काला करायचा आहे आणि तो नैवेद्य तुम्हाला घेऊन जायचा आहे संध्याकाळी 5व्या सोमवारी, शेवटच्या सोमवारी नैवेद्य म्हणून घेऊन जायचा आहे महादेवांना दाखवायला. आणि एखादी दान दक्षिणा जर तुम्हाला एखाद्या गोरगरिबांना त्या दिवशी करता आली शेवटच्या दिवशी, शेवटच्या सोमवारी, तर अतिशय उत्तम. फक्त प्रत्येक सोमवारी मनोभावे श्रद्धेने महादेवांना प्रार्थना करा की ह्या संकटातून, या त्रासातून मला मुक्त होऊ दे, किंवा माझ्या ज्या काही अडचणी चालू आहेत संसारामध्ये, कामामध्ये, जिथे कुठे, तिथून मला योग्य ते मार्ग मिळू दे आणि सर्व काही त्यातून निर्विघ्नपणे मला बाहेर काढ, सगळं काही व्यवस्थित होऊ दे. मनोभावे श्रद्धेने प्रार्थना करा, नक्कीच mahadev तुम्हाला आशीर्वाद देतील, तुम्हाला फळप्राप्ती त्या व्रताची नक्की देतील. कारण की आपले भोलेनाथ म्हणजे mahadev हे भोलेनाथ आहे, साम सदाशिव आहे, ते नक्कीच छोट्या छोट्या सेवेने सुद्धा लवकर प्रसन्न होतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात. करोडो लोकांचा अनुभव आहे पशुपती व्रताचा. खूप जण आता shravan आत सुद्धा करत आहेत, तुम्ही सुद्धा करा या व्रताला सुरुवात, नक्कीच अनुभव तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.